बघा मस्त दुकान आहे. आपण कुठे बसलोय?
वशी वशिनी
वेशी वशिनी वेशिनी ना, वशिनी वशिनीला पोचलो आणि दुकान आहे बघा मामाचं मस्त एकदम गावाकडची फील आली.
वशिनी.
आपल्याला जायचं आहे पुढे. लोकेशन तुम्हाला सांगतो मी आपण कुठे चालले होते.
सो फ्रेंड्स, आपण आपल्या डेस्टिनेशन.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे एका नवा लोकेशनवर. बघू आता कुठे चाललेत भाऊ आहे सोबत. आणि इकडे आपण थांबलो रस्त्यातच, वशिनी म्हणून गाव आहे, तर पाण्यासाठी थांबलो आपण. ही आपली धन्नो धन्नो घेऊन चाललो आपली. तर चला, थोडाच रस्ता राहिला आपल्याला, अजून चार किलोमीटर जायचं आहे पुढे. पोचल्यावर तुम्हाला दाखवतो लोकेशन व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं मी आगरी नेरुलकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आज आपण आलो फिरायला आलो, खास करून आंघोळ करायची होती आपल्याला, गरमी पण खूप आहे. तर आपण आलो आहे पुनाडे डॅम्पला. आपण नेरूलपासून एकतीस किलोमीटर आहे आणि इथे आपण आलो स्कूटी घेऊन, तर आपल्याला यायला लागले पंचेचाळीस मिनिटं. तर तुम्ही येऊ शकता, खूप मस्त असं लोकेशन आहे. पाहू तुम्हाला पुढे दाखवतोच मी व्हिडिओ. आता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेगळा इकडनं जायला रस्ता त्या पायऱ्यांवर. आणि हे बघा तुम्हाला इथे दाखवतो मी, हा जो आहे कंडिशन एकदम खराब आहे जी, तर जाणार असाल तर सांभाळून जा. दाखवतो तुम्हाला. हे बघा आवाज येतो एकदम स्लोली, हे बघा एकदम हालतोय. बघा भाऊ पण येत आहेत.
राम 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 राम.
राम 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 राम. हे बघा इकडचा व्ह्यू, हे बघा मस्त बाजूला डोंगर आहेत, समोर पण डोंगर आणि हे बघा पाणी पाणी. आत्ता आपण आलो मेची आणि आजची तारीख आहे एकोणीस मे दोन हजार चोवीस. आपण पुन्हा एकदा येऊ पावसाळ्यात, कारण पावसाळ्यामध्ये वाटे पूर्ण भरत असेल. परत पावसाळ्यात तिकडे बघा, तिकडे लोक पण आंघोळीला आलेत, मुलं आहेत छोटी छोटी, इकडे पण सर्व आंघोळीला आहेत. आणि तिकडे बघा महिला वर्ग कपडे धुवायला वगैरे भांडी वगैरे घासायला आलेत. मस्त लोकेशन तुम्ही बघू शकता.
गाडी आपली इथपर्यंत येते बघा तुम्ही, गाडी आपली तिकडे लावली आपण, गाडी इकडे येते आणि इकडनं आपण जास्त चालत आलो. तर मित्रांनो पाहिल्यात हा रस्ता आहे आणि मस्त इथे बघू शकतो मी झाडी, एकदम डोंगराळ भाग आणि समोरच लोकेशन बघा, लोक आंघोळी करतायत आणि बघा कच्चा रस्ता आहे, पायी चाललोय आपण. भाऊ पण आहे सोबत, भाऊ गेले पुढे, भाऊ बोलतो मी लवकर आंघोळ करतोय, आपण मागे चाललो. ते बघा भाऊ दिसले का? ते बघा व्हाईट, हे बघा व्हाईट टी शर्टमध्ये आहेत ते. तर फायनली आपण पोहोचलो मित्रांनो, पाहू शकता. आता आपण करणार आंघोळ, लय गरम झाली आता. बघा पाणी, मासे पण असतील वाटतं है ना. तुम्ही जर पाहिलं समोर आपण ते बघा ते टाकी आहे तिकडे, तिकडे आपण ते ऑटोच्या बाजूला आपली गाडी इकडे पुढे लावली, तिकडनं आपण पायी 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 आलो. हे बघा लोक मुलं चालले आहेत, त्या रस्त्याने आपण खाली आलो आहे. आणि इकडे बघा लोकेशन खूप आवडला मला, कारण हे बघा डोंगरच आहेत, इकडनं सुरुवात होते डोंगराची तर पूर्ण डोंगरच आहेत हे बघा. आणि तिकडे समोर एक गाव आहे बघा, पुन्हा कधी आलो आपण त्या गावात पण जाऊ. आणि इकडे बघा काम पण चालू आहे आता. I think हे खराब झाले वाटतं, म्हणजे जुने झाले ते एकदम, खतरा आहे त्याच्यावर, हालतोय तो ब्रिज. तर इकडे तसंच सेम वाटतं नवीन बनतो इकडे. तर बघा तुम्ही काम पण चालू आहे. तर चला आता आनंद घेऊ सर्वात आधी आपण पोहण्याचा. तर हाय गाईज, झाली आपली तयारी, पाहू शकता आपण. हे बघा आता आंघोळीला जायचं बघा, आपला डॅम मस्त गरम होते, मस्त थंड थंड पाण्याने आंघोळ करणार आपण. वा
Wow, it is fantastic.
आई चिकटी आहे, हळूहळू उतरा.
चिकटी आहे, हळूहळू उतरा, ही गोष्ट लक्षात घ्या. पाण्यामध्ये मासे देखील आहेत.
आहा काच बीच नाही पाहिजे बस.
काचा नाही पाहिजे.
वाव हे बघा, अरे अरे बाबा वाव,
Wow, it is fantastic.
मस्त आहे एकदम. पोहता येते तुम्हाला?
बहुत आता है हमको, हम सीख गए हूँ.
पोहता येते हमको.
हम गांव के बावरी में सीख गया हूँ पौने के लिए.
पोहता मला मला येते पोहता भाई. हा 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 हा
Oh, it is warm water.
वंड आहे ना बाबा, वंड आहे. जर ज्याला पोहता येत असेल त्याने ट्राय करा, ज्याला पोहता नसेल त्याने अजिबात उतरू नका. हे बघा खोल खूप आहे, म्हणजे पुढे गेलो तर अजून खोल आहे, पण आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही म्हणून भीती वाटते, कडे कडे घेतो शूट. हे बघा इथे खोल आहे पूर्ण, कोलंबी वगैरे आहेत, मासली आहे. बघू आता आपल्याला मासे, एक चिलापी बिलापी मासे भेटतात काय.
चाप के देखेंगे
हा पण बोलतात ना गरमीमध्ये पावसात म्हणजे बोलतात आंघोळ करायची मजा जोगली पाण्यात, आणि स्विमिंग पूलपेक्षा ना इकडे मजा आहे एकदम नेचर.
नेचर के साथ.
दगड आहेत खाली खूप, मग पोहायला ठीक आहे, चालायला ठीक नाही.
मी पण सेल्फी स्टिक लावून घेतो.
वा चला या पोहायला. जमलो. गडावचं ना पाहूया मित्रांनो, आपण तिकडे होतो आंघोळ करायला, आपण तिकडे होतो. तिकडनं आपण असा या साईडने चालत चालत पुढे आलो आहे आणि इकडनं व्ह्यू बघा. तुम्ही जर ग्रुपसोबत आलात ना तर मस्त म्हणजे एकदम एन्जॉय करता येईल फुल, आणि तुम्ही जेवण वगैरे बनवायला इथे घेऊन येऊ शकता. कारण पाहूया दगडं खूप आहे, चुली बनवायची काही कमी नाही, तुम्ही पाहिजे तेवढी चुली बनवू शकता. फक्त लाकडं ओलं करायला थोडीशी तुम्हाला मेहनत करायला लागली इकडे, कारण आम्ही आता त्या साईडने फिरलो, आपण त्या साईडने चालत चालत पूर्ण असं आलो, लाकडं कुठे दिसली नाही आम्हाला. आणि गावातले लोकं पण नेत असतील.
तर लाकड तुम्ही घरून घेऊन येऊ शकता, एक चांगला ऑप्शन आहे. तुम्ही गाडीवर ठेवून एक भारा छोटंसं बांधून आणू शकता आपल्यापुरती, जेवढे आपल्याला लागतात. नाहीतर मग तुम्हाला हे इकडे बघा, या डोंगरावर जाऊन शोधायची भाई, पार्टी करायची आहे ना तर पूर्ण राडा करायचा, जायचं मस्त डोंगर, दोन दोन माणसं पाठवा तिकडे, यायचं आठ दहा बारा जरा असाल तुम्ही तर मस्त एन्जॉय करता येईल. नाहीतर आता जास्तीत जास्त मोस्टली लोकं आहेत ना चूल नाही बनवत, शेगडी म्हणजे गॅस आणतात, गॅस बाटला. तर मस्त ऑप्शन आहे, कारण की आता पावसाळा पण येईल, गॅस बाटला असं अतिउत्तम. तुम्ही इकडे कुठे पण वाटत नाही का पावसाळ्यात ही जागा पण खाली असेल, कारण इथपर्यंत पाणी भरत असेल. पण तिकडे पण तुम्ही पार्टी करू शकता, वरती डोंग डोंगर टेकड्या तिकडे वरती, तिकडे पण जागा आहे पार्टीसाठी. म्हणजे असं नाही तुम्ही जेवण वगैरे बनवायला आणि जेवायला मस्त उत्तम जागा आहे. बोलत बोलत बघा किती लांब आलो आपण. हे बघा, खरंच मस्त मन प्रसन्न वाटतं, एकदम गार हवा, थंडगार. हा झोपायला कोणी सांगितलं ना मस्त दोन तीन तास आरामात झोपेल, पण आता जायला पण उशीर होईल, तर अंधार होईल, गा रस्त्याला लाईट पण नसेल इकडनं जाताना. तर तुम्ही लवकर या, पटापट एन्जॉय करा. मग दुपारी म्हणजे तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत आलात ना तर तुमचा मस्त जेवण वगैरे बनवून घ्यायचं. जेवण शिजा ठेवलं का मस्त जायचं आंघोळ करायला, आंघोळ वगैरे करून झालं की मस्त यायचं, मग कपडे वपडे चेंज करून बसायचं डायरेक्ट जेवायला. जेवण झालं की थोडं फिरायचं आणि गाडीला मारायची किक आणि घरी. बघा मित्रांनो, आपण वरती आलो थोडा, आणि इकडे बघा चुली ऑलरेडी बनवलेल्या आहेत, इकडे पण पार्ट्या होतात हे बघा. आणि खरंच मस्त लोकेशन आहे बघा, इकडनं असं बसलो की मस्त असा व्ह्यू पाण्याचा, इकडे हिरवगार डोंगर.
घामवलं पूर्ण. चला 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 मित्रांनो, तर जाऊया घरी. व्हिडिओ आता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असतं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. बघा कांदा भजी आणि पाव घरी जाता आता नाश्ता. संध्याकाळचे वाजले सात आणि इथे झाडाला आंबे बघा किती लागलेत हे बघा. तर गाईज आता आपण थांबलो वशेणी गावात नाश्ता करायला. पाहू शकता इथे कांदा भजी आहे, वडापाव आहे, भजी आहेत आणि मंचुरियन पण आहेत. तर मी खातोय कांदा भजी आणि भाऊ खातात वडापाव. हो, वडापाव कसं लागतंय?
वडापाव टेस्टी आहे आणि कांदा भजी त्याच्यापेक्षा जास्त टेस्टी आहे.
टेस्टी आहे ना दोन्ही पण?
एक नंबर.
मजा आली खाऊन.